माहूर वाळू चोरी करून फरार झालेले चार ट्रॅक्टर जप्त. तहसीलदार मुगाजी काकडे यांनी केला होता गुन्हा दाखल. पोलीस निरीक्षक गणेश कराड साहेब यांच्यासह कर्मचाऱ्यांनी धाडसाने जप्त केले चार ट्रॅक्टर. माहूर तालुक्यातील पैनगंगा नदी पात्राला लागून असलेले मौजे धानोरा या ठिकाणी नदीपात्रातून ट्रॅक्टरद्वारे वाळू चोरी होत असल्याची खबऱ्यांमार्फत माहिती मिळाल्याने तहसीलदार गुणाजी काकडे यांनी जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, सहाय्यक जिल्हाधिकारी जेनित चंद्रा यांच्या मार्गदर्शनाखाली ट्रॅक्टर नदीपात्रातील पाच ते सहा फूट पाण्यातून विदर्भात पळवून नेण्याची घटना दिनांक पंधरा रोजी घडली असून यावेळेस पोलीस निरीक्षक गणेश कराड साहेब यांनी आणून जप्त केले आहेत.